नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
भील प्रदेश ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्ष व बंटी भाऊ दिलेर नेतलेकर राष्ट्रीय महासचिव यांच्या हस्ते शिंदखेडा येथे मीटिंग घेऊन विविध पदांसाठी पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. भील प्रदेश ब्रिगेड ही एक सामाजिक समस्यांवर काम करणारी, आदिवासी, दलित, बहुजन, भटके विमुक्त, OBC, पीडित महिलांचा हक्क व न्यायासाठी लढणारी, अल्पसंख्याकांसाठी काम करणारी स्वतंत्र संघटना आहे. आपल्या संपर्कात आल्यानंतर विविध सामाजिक समस्यांवर काम करीत आहात. काम व आपला अनुभवाचा विचार करून भील प्रदेश ब्रिगेडच्या संघटन मजबूतीसाठी आपणास जबाबदारी सोपवून नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. शिरपूर तालुका विश्वास भील, शिंदखेडा तालुका महिला आघाडी, धुळे जिल्हा अध्यक्ष सौ सुकमाताई सोनवणे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शिंदखेडा संजय कुंपर, महाराष्ट्र राज्य संघटक आसाराम सोनवणे, धुळे जिल्हा अध्यक्ष राजू ओंकार पाटोळे, शिरपूर तालुका कार्याध्यक्ष कैलास भील, शिरपूर अध्यक्ष पंडित भील, शिरपूर तालुका उपाध्यक्ष शिवदास भील, चाळीसगाव तालुका अध्यक्ष स्वरूपसिंग पवार, शिंदखेडा तालुका अध्यक्ष भिका भील, महाशाखा तालुका अध्यक्ष ज्योतिताई मालचे या सर्वांची निवड करून भील प्रदेश ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पंडित आर तडवी व माननीय बंटी भाऊ दिलेर नेतलेकर राष्ट्रीय महासचिव यांच्या हस्ते सर्वांना नियुक्तीपत्र देण्यात आले.
साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तडवी साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ब्रिगेड संघटना चे राष्ट्रीय अध्यक्ष पंडितजी तडवी यांनी याच्या या कार्यक्रमाच्या निमित्त मला उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपद त्यांनी खूप मोठ्या मनाने दिलं. त्याबद्दल आपल्या भील प्रदेश ब्रिगेड संघटनाच्या वतीनं मी कोटी कोटी आभार व्यक्त करतो आणि तालुका, जिल्हा, प्रदेश, राज्य सचिव वगैरे सर्व सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनाही धन्यवाद देतो. ही संघटना सामाजिक, शैक्षणिक दृष्टिकोनातून आदिवासी, दलित समाज, अल्पसंख्याक समाज यांच्यावर होणारा अन्याय, अत्याचार यांना वाचा फोडण्यासाठी या संघटनेच्या निर्मिती झाली असून तळागाळातल्या कार्यकर्त्यांना सांगण्याची एकच इच्छा आहे, तुम्ही हाडाच्या पाणी हृदयाचं हाडाच्या पाणी हृदयाचं पाणी करून तुम्ही लोकांना गावातल्या शहरी भागातल्या प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांना निवडून देतात, पण ते आपल्या मागासवर्गीय समाजाचा शोषण करीत असतो. तर या संघटनेचा उद्देश असा आहे की येणाऱ्या काळामध्ये दलित, आदिवासी, मागासवर्गीय समाजावर कोण अन्याय अत्याचार करू नये यासाठी आमच्या संघटनेचा उपदेश आणि प्रयत्न राहील, असं मी माझे दोन शब्द बोलून भाषण संपवतो.
आज धुळे जिल्ह्यामध्ये शिंदखेडा तालुक्यात आम्ही आज भील प्रदेश ब्रिगेड यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी आम्ही शासकीय विश्रामगृह शिंदखेडा येथे उपस्थित झालो. आज उत्तर आपला महाराष्ट्र संघटकपदी आसारामजी सोनवणे आणि तसंच उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी संजूभाऊ कुवर आणि धुळे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षपदी सुकमाताई सोनवणे आणि विविध पदावर आम्ही नियुक्त्या दिलेल्या आहे भील प्रदेश ब्रिगेडच्या. मी यांच्याकडनं अशा अपेक्षा करतो की यांनी चांगल्या पद्धतीने कामं करावं आणि यांना मी मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि भील प्रदेश ब्रिगेड ही संघटना सामाजिक लेवलवर मोठ्या प्रमाणावर काम करेल अशी मी यांच्याकडनं अपेक्षा करतो धुळे जिल्ह्यातून उत्तर महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांकडनं. कारण की आपण आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, विमुक्त भटके आणि महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी विशेष काम करण्यासाठी आपण ही संघटना स्थापन केलेली आहे. कारण आपण जिथे जातो तिथे मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत असतो. मग आपण जायचं, मग त्यांच्यासाठी तो अधिकारी लक्ष देत नाही. त्यासाठी आज यांना पदाधिकाऱ्यांना एकच सांगतो, कुठल्याही अधिकाऱ्यांनी आपल्या गावात असं किंवा तालुक्यात असं कोणी अन्याय अत्याचार केला तर त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर विचारा लगेच त्याच क्षणी. कारण की आपण त्यांना निवेदनं द्यायचे, त्यांनी 10 दिवसात आपल्याला कळवायचे, त्याच क्षणी त्याला विचारा जाब आणि त्यांनी जर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर दिलं नाही त्याची खुर्ची खाली करायला लावायची. एकमेव अशी संघटना राहील की महाराष्ट्रामध्ये त्या भील प्रदेश ब्रिगेडचं नाव घेतलं की त्या अधिकाऱ्याला धडकी भरली पाहिजे आणि या अधिकाऱ्यांनी चांगलं कामं करावे अशी मी पुन्हा अपेक्षा करतो. जय भील प्रदेश ब्रिगेड, जय आदिवासी, जय भीम.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.